हॅलो, नमस्कार. मी आहे विजय चव्हाण आणि आपण पाहत आहात आदिवंश प्रकृती जीवन चॅनल. तसेच श्री गणेश कॉम्प्युटर कुडावद यांच्याकडून शहादा येथील श्री शिव महापुराण कथा आयोजित कार्यक्रमाचे एक झलक. हा कार्यक्रम 1 एप्रिल ते 5 एप्रिल 2025 असे 5 दिवस चालणारा हा शिव महापुराण कथेचा कार्यक्रम शहादा येथे 1 तारखेपासून सुरू झालेला आहे. तसेच आपण पाहत आहात, येथे अनेक स्वयंसेवक तसेच मदतीचे हात घेऊन किंवा मदत करायला अनेक जण येथे या कार्यक्रमाला सहभागी झालेले आहेत. ही शिव महापुराण कथेचा कार्यक्रम नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात मामाचा मोयदा शिवारामध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. पहिल्याच दिवशी येथे लाखो संख्येने भाविक उपस्थित होते. अनेक भक्तजन या कथेला ऐकून घेण्यासाठी उपस्थिती दिलेली आहे. अनेक गावातून, अनेक परिसरातून येथे लाखो संख्येने भाविक उपस्थित झालेत. तसेच मदतीला येथे अनेक स्वयंसेवक सहभागी झालेले आहेत.
अनेक दानकर्ते पण येथे आपल्याला दिसून येतात. ही शिव महापुराण कथा पहिले शिवोर, मालेगाव तसेच शिरपूर, नंतर आता शहादा तालुक्यात हे 5 दिवस चालणारी ही शिव महापुराण कथा. लाखो संख्येने उपस्थित शिवकथेला उपस्थिती दिलेली भक्तजन भाविक येथे उपलब्ध आहेत. मोठ्या संख्येने उपस्थित भाविक ही कथा ऐकण्यासाठी पहिल्याच दिवशी मोठ्या प्रमाणात हजेरी लावलेली आपण पाहत आहात. हे कथाचे आयोजन तहसील कार्यालय शहादा तसेच मामाचा मोहिदे शिवार येथे आयोजित करण्यात आलेले आहे. ही कथा ऐकण्यासाठी येणारे भाविकांसाठी या मंडपामध्ये मोठमोठे TV लावण्यात आलेले आहे. आपण पाहत आहात मोठ्या संख्येने उपस्थित भाविकांची गर्दी विशाल मंडपामध्ये दिसून येत आहे.
विशाल स्वरूपाच्या मंडपामध्ये ही गर्दी आपण पाहत आहात. शिवपुराण कथा ऐकण्यासाठी आलेले भक्तजन, भाविक मंडळी. मोठ्या संख्येने उपस्थित भक्तजन, भाविक मंडळी आपण पाहत आहात. असे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन बातम्या, नवनवीन कार्यक्रम ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी आदिवंश प्रकृती जीवन चॅनलला सबस्क्राईबर करा, लाईक करा आणि सर्वात प्रथम आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल या कारणाने बेल आयकनला दाबायला विसरू नका, जेणेकरून जेही आदिवंश प्रकृती जीवन चॅनलला व्हिडिओ येतील ते सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील. तर सर्वप्रथम @directed APJ channel.